मध्ये सगळ्यात जास्त आणि भ्रष्टाचाराची खाण म्हटली तर वावगं ठरणार मध्ये बाहेरचे घुसखोर विकासकाच्या काही लोकांच्या संगनमताने त्या ठिकाणी आलेले आहेत. विकासक सगळे पूर्ण यंत्रणा म्हणजे मंत्रालयापासून ते खालच्या पोलीस स्टेशनपर्यंत सगळी यंत्रणा राबवून दबाव तंत्र वापरून लोकांना जो नाहक त्रास देतोय हे खेदजनक आहे.
केवळ
यांचा आत्मा त्या शौचालयावर अडकलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या लोकांच्या बाजूने आहेत.
शिवसेना काहीतरी
कॅमेऱ्यासमोर जायचं आणि लोकांना ते सांगायचं मी केलं, ही काय वृत्ती आमची नाही, मला ते करायचं नाही.
प्रामाणिक
परंतु सहाय्यक अभियंता धुमाळे यांना ती जबाबदारी न देता जे पार्ल्याचे ही असे कामं करण्यामध्ये सराईत असलेले राणे आहेत ही त्यांनाही जबाबदारी द्यायला अत्यंत मारक आहे असं माझं मत आहे. ते अत्यंत निंदनीय आहे. मी याचा निंदा करतो. याच्या निषेध हरिनगर शिवाजीनगर येथील सगळी लोक आहेत त्या लोकांच्या केसाला धक्का लागणार नाही, अधिकारापासून ते वंचित राहणार नाहीत, त्यासाठी जेवढे प्रयत्न होतील तेवढे करणार करण्याची आमची तयारी आहे.
करतो. सध्या एक मोठा विषय समोर आलेला आहे. जोगेश्वरीमधला हरिनगरचा एक विषय खूप गंभीर विषय आहे, कारण की तिकडे जवळपास दीड ते दोन हजार स्थानिक आहेत आणि शौचालय तिकडे एक आहे आणि ते तोडण्यासाठी बीएमसी केश वॉर्डचे काही अधिकारी तिथे आले होते. त्याच्यावर स्थानिकांनी त्याचा विरोध केला आणि त्यांना पुन्हा पाठवून दिलं. तर आता पुन्हा ते तोडण्याच्या मागावर आहेत. आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्याच्यानंतर आता आपण सध्या जोगेश्वरी विधानसभेचे आमदार अनंत नर जे आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. एकंदरीत या अडचणींपासून त्यांना कशा प्रकारची सुटका मिळेल, कारण की खूप गंभीर स्वरूपाचा हा विषय आहे. सर, काय सांगाल? हरिनगरचा विषय आपल्याला माहीतच आहे आणि आपण बराच पुढाकार सुद्धा घेतला होता त्यामध्ये. तर काय सांगाल एकंदरीत ही माहिती, कशामुळे हे हा त्रास होतोय लोकांना आणि त्याच्यापासून सोल्युशन आपण काय देऊ शकाल?
नमस्कार. खरं तर मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना ज्या ज्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आणि भ्रष्टाचाराची खाण म्हटली तर वावगं ठरणार नाही असा प्रकारचा शिवाजीनगर हरिनगरमधला हा प्रकल्प आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी तो प्रलंबित आहे आणि त्याची कारणं देखील तशीच आहेत की या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून जे प्रकल्प सुरू केले जातात तर त्या ठिकाणी केवळ विकासक काय सांगेल त्या पद्धतीने ही यंत्रणा चालू आहे. त्याच्यामुळे आज लोकांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. आज रस्त्यावर लोकांना राहायची याची वेळ आलेली आहे. हरिनगर शिवाजीनगर हा देखील त्याच्यातला एक भाग आहे. मला वाटतं त्या ठिकाणी असलेले झोपडीधारक आहेत त्यांच्यापैकी बहुतांशी लोकांना रिहॅब केलेला आहे, पुनर्वसन त्यांचं केलेलं आहे. परंतु अजून देखील त्या ठिकाणी आत्ता असलेली परिस्थिती आहे ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कारण जवळजवळ एकशे पंचवीस ते एकशे चाळीस लोक आज बेघर आहेत, त्यांना पाच वर्षापासून भाडं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या पुनर्वसनाच्या इमारती ज्या तयार झालेल्या आहेत त्या इमारतीमध्ये बाहेरचे घुसखोर विकासकाच्या काही लोकांच्या संगनमताने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना आणखीन त्रासाला सामोरं जावं लागतंय की त्यांच्या हक्काचं घर बनलं आहे, परंतु विकासकांनी त्यांना दुसऱ्याला कोणाला तरी त्याचं अलॉटमेंट दिली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी जो हे चालू आहे की केवळ ते घुसखोर बाहेर काढा किंवा त्या ठिकाणी विकासकांनी चुकीचं काम केलं ह्यावरच्या भोवतीच राजकारण फिरवलं जात आहे. परंतु माझं मत त्याच्या पलीकडे पलीकडचं आहे आणि मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्या विकासकाला स्वतःहून फोन करून त्यांना सांगितलं, ते दूरध्वनी संपर्क साधला आणि म्हटलं ते काही जरी असेल ते एस आर ए आणि तुमच्या याच्यामध्ये खेळण्यामध्ये लोकांचा जीव जातोय, लोक आज रस्त्यावर आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला जी काय मदत लागेल ती आपण मी करू, आम्ही करायला तयार आहे आणि शासनाच्या माध्यमातून आणखी कुठल्या असेल तर ते आपण करू, पण लोकांना कुठेतरी बेघर जे झाले त्यांना घर पहिलं मिळून मिळालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे पाच वर्षापासून त्यांचं भाडं मिळालं नाही ते भाडं मिळालं पाहिजे. आणि एकशे पंचवीस लोकांचं भा एकशे एक्क्याऐंशी लोकांचं भाडं आज थकीत आहे आणि एकशे पंचवीस ते एकशे चाळीस लोक आज बेघर आहेत. मला वाटतं रिहॅबच्या बिल्डिंगला परमिशन आहे परंतु ते काम करत नाही आहे. आणि भाडं द्यायचं घेतलं तर एकशे एक्क्याऐंशी लोकांची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून जे काही योग्य असेल ते त्यांना द्यायला पाहिजे, परंतु दहा लोकांचं भाडं द्यायला दहा लोकांचं भाडं समोर करतोय आणि बाकीच्या लोकांचं जायचं का, म्हणजे कुठलेही या ह्याच्यामध्ये पारदर्शकता याच्यामध्ये ठेवली नाही आहे, त्याच्यामुळे लोक आणखीन उदासीन आहेत. या ठिकाणी एस आर एचं मोठी जबाबदारी आहे. मुंबई महानगरपालिकेची जागा असल्यामुळे त्या ठिकाणी जो एनेक्शर बनवला आहे, परिशिष्ट दोन बनवलं आहे, ते मुंबई महानगरपालिकेने बनवलं आहे, त्यामुळे त्यांची देखील जबाबदारी आहे. परंतु हे सगळं मिलीभगत एस आर एचे अधिकारी, मुंबई महानगरपालिके पूर्व विभाग आणि पोलीस डिपार्टमेंटवर असलेलं प्रेशर याच्यामुळे लोकांना फुकटचं याचा त्रास भोगावा लागतोय. गेल्या आठ दिवसापासून त्या ठिकाणी विकासकाच्या माध्यमातून जबरदस्तीने त्या ठिकाणी असलेले शौचालय ते धोकादायक असे घोषित करून घेण्यात आले. माझं तर माझं पाच वर्षापासून पाच वर्षापूर्वी जर ते घोष डिलॅबरेट झाले होते, जर डिलॅबरेट म्हणून घोषित करून घेतले होते तर अजूनपर्यंत ते चांगले आहेत, लोक वापरत आहेत. परंतु केवळ विकासकाला त्याचा मताप्रमाणे काम करण्यासाठी प्रशासन या ठिकाणी काम करतंय, हे एक चांगलं उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. मला वाटतं माझ्या मी आमदार झाल्यानंतर आत्ताच्या घडीला ते विका विकासकाच्या असलेले तिथे अडचण आहेत, ते तीन चार प्रश्न त्यांच्या लोकांचे आहेत. एक तर तीनशे पंचवीस लोकांचं एकशे पंचवीस लोकांचं बेघर झाले, त्यांना जी पुनर्वसनाच्या इमारती आहेत त्या व्हायला पाहिजेत, त्यांना घर संधिका दिल्या पाहिजेत. दुसऱ्या बाजूने जे एकशे एक्क्याऐंशी लिस्ट आहे, जे भा त्यांना भाडं मिळालेलं नाही पाच वर्षापासून, त्यांना भाडं मिळालं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे, की त्या अगोदरच्या बांधलेल्या इमारती आहेत त्यांचे जे काही अपूर्ण काम आहे ती पूर्ण करून त्या सगळ्यांना ओसी मिळाली पाहिजे. हे तीन मर्यादित कामं असताना ज्या इमारतीला अजून परवानगी नाही आहे सेलच्या, ती बांधण्यासाठी विकासक सगळे पूर्ण यंत्रणा म्हणजे मंत्रालयापासून ते खालच्या पोलीस स्टेशनपर्यंत सगळी यंत्रणा राबवून दबाव तंत्र वापरून लोकांना जो नाहक त्रास देतोय हे खेदजनक आहे. दुसऱ्या बाजूने विकासकाच्या समोर ह्या प्रकल्पामध्ये एक लिटिगेशन झालं होतं आणि त्या लिटिगेशनमध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्याच्यातला वीस टक्के ते पंचवीस टक्के भाग वगळलेला आहे. याचा अर्थ याचा एल ओ I पण पुन्हा होणार आहे आणि जर एल ओ I पुन्हा पुन्हा होणार असेल तर त्याच्यातून वगळण्यात आलेल्या लोकांना त्यांचं एनेक्चर वेगळं करून त्यांना मार्ग करून द्यायला, ते अजून कुठलं काय झालेलं नाही आणि केवळ यांचा आत्मा त्या शौचालयावर अडकलेला आहे आणि शौचालय पाडून लोकांना त्रास द्यायचा एवढंच त्यांच्या मनामध्ये आहे. हे कुठल्याही प्रकारचं हे खपवून घेतलं जाणार नाही. मी किंवा आमची पूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या लोकांच्या बाजूने आहेत आहोत. एक गोष्ट खरी आहे की मी आमदार झाल्यानंतर के पूर्व विभाग असेल, एस आर एचे अधिकारी असतील, एक्झिक्युटिव्ह असतील, सी ओ असतील किंवा सचिव असतील, ह्या सगळ्यांच्या मी ह्या विषयासाठी स संपर्कात आहे. लोकांना त्रास देणं हे काही योग्य नाही आहे आणि लोकांच्या समोर जायचं, काय ते कॅमेऱ्याच्या समोर जायचं आणि लोकांना ते सांगायचं मी केलं, ही काय वृत्ती आमची नाही, मला ते करायचं नाही. पण प्रामाणिकपणे मी काल रात्री त्या ठिकाणी जो मुंबई महानगरपालिका के पूर्व विभागाच्या माध्यमातून घाट घालण्यात गेला हा अत्यंत म्हणजे लोकशाहीला मारक असा प्रकार त्यांनी काल केला आहे की एवढं सगळं झाल्यानंतर ही सगळी वस्तू त्यांच्या समोर ठेवल्यानंतर सुद्धा त्यांनी जबरदस्ती ते टॉयलेट तोडण्यासाठी पोलीस प्रोटेक्शनची मागणी केली. पोलीस प्रोटेक्शन त्यांना मिळालं देखील. आणि दुसरी गोष्ट, एवढा दबाव तंत्र त्यांचा होता की ह्या विभागाचे सहाय्यक आयुक्त जे आहेत त्यांच्या माध्यमातून सहाय्यक अभियंता धुमाळे यांना ती जबाबदारी न देता जे पार्ल्याचे ही असे कामं करण्यामध्ये सराईत असलेले राणे आहेत हेही त्यांनाही जबाबदारी दिली आणि त्यांना या ठिकाणी एक निष्कासन करण्यासाठी पाठवलं. हे अशा प्रकारे दबाव तंत्राच्या माध्यमातून शासक शासन की प्रशासन हे चालून लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम करत आहे, हे अत्यंत खेदजनक आहे. पण काही जरी झालं तरी त्या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही जे काय प्रयत्न करायचे ते करतोय, याच्या पुढे देखील करत राहणार. त्या लोकांना वाटत असेल की आम्ही त्यांच्या साईटवर गेलो नसेल किंवा त्यांच्या समोर जाऊन बाईट दिली नसेल किंवा त्यांच्यासमोर पोलीस, पण परवा दिवशी त्यांनी सिनियर साहेब असतील, डी सी पी साहेब असतील, तो वार्ड ऑफिसर असेल, इव्हन कमिशनर साहेब यांच्यासाठी देखील मी संपर्क साधला. पण ह्या गोष्टी बोलायच्या नसतात, आपल्या लोकांसाठी आपण काम करायचं असतं. आणि जेव्हा माझ्या विभागात अशी एखादी घटना घडेल ते माझ्यासाठी खेदजनक असेल, मला ते लांछनास्पद असेल, याची भाव अशी भावना माझी असल्यामुळे हे प्रयत्न करून ते कुठल्याही प्रकारचे लोकांना त्रास होऊ नये हे माझं मी काम करतोय.
मात्र एवढं नक्की आहे की शासन ज्या पद्धतीने काम चालू आहे, दबावतंत्र चालू आहे आणि प्रशासकीय यंत्रणा ज्या पद्धतीने चालली आहे, ही अलीकडच्या काळामध्ये लोकशाहीला अत्यंत मारक आहे असं माझं मत आहे. लोकांना आपण कुठेतरी दिलासा द्यायला पाहिजे, त्यांचा हक्क त्यांना मिळवून दिला पाहिजे आणि नाहक लोक जर त्रास देत असतील तर त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करायला पाहिजे, ह्याच्यामध्ये पण दुमत नाही. परंतु ही कुठली गोष्ट न बघता केवळ हुकुमशाही पद्धतीने हे जे काय कामकाज चाललं आहे हे अत्यंत निंदनीय आहे. मी याचा निंदा करतो, याचा निषेध करतो आणि हरिनगर, शिवाजीनगर येथील सगळी लोक आहेत त्या लोकांच्या केसाला धक्का लागणार नाही, त्यांच्या अधिकारापासून ते वंचित राहणार नाहीत, त्यासाठी जेवढे प्रयत्न होतील तेवढे करणार करण्याची आमची तयारी आहे.
अ, सर, उद्या याबाबत आपण एक काही मीटिंग वगैरे घेणार होता, त्याबद्दल काय माहिती द्याल?
कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशा होत आहेत, काय होत आहेत आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे जी प्रशासकीय यंत्रणा आहे, मी माननीय आमचे डी सी पी आहेत नलावडे साहेब, त्यांना संपर्क केला, साहेब शांतता सुव्यवस्था व्हायला पाहिजे, तर ह्या कायच्या पाठीमध्ये कारण शोधलं पाहिजे. तर कारण काय आहे की शौचालय तोडणं, ते शौचालय तोडल्यानंतर काय होणार आहे की तिथल्या लोकांची गैरसोय होणार आहे. गैरसोय होणार तर त्याच्यासाठी त्या विकासकाने किंवा बी एम सीने काय तयारी केली आहे का, तर सगळं समर्पक तयारी त्याची केलेली नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या एका टेबलवर बसून त्या सगळ्या संबंधित अधिकारी, संबंधित यंत्रणा यांच्याशी बसून चर्चा करायला पाहिजे आणि सोडवला पाहिजे. आणि म्हणून मी उद्या दुपारी महानगरपालिकेचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून असलेले जे काही विषय आहेत ते समोरून सोडवण्यासाठी, आणि समजा लोकांचं सहकार्य तर नक्की घ्यायला लागेल, पण लोकांची गैरसोय दूर केल्यानंतर लोक सहकार्य करणार, पण लोकांना तुम्ही जबरदस्तीने जर कुठे वाईट करत असाल तर लोक ती लोक आहेत, शेवटी त्यांचा हक्क आहे, त्यांचा हक्क त्यांना मिळवायला मिळवण्यासाठी किंवा त्यांची गैरसोय दूर करण्यासाठी हातपाय हलवायला लागतील. तर ही सगळी घटना उद्या दुपारी उद्या त्यांची बैठक मी आयोजित केलेली आहे.
तर ख- मुळात हा विषय जो आहे हा पालिकेकडे नाहीये, तरीही पालिका यामध्ये का, म्हणजे याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट त्यांची का होते?
मला मी नेमकं तेच सांगतोय की ही दडपशाही, ही हुकुमशाही, ही दादागिरी ही विकासकाच्या सांगण्यावरून केली जाते आहे. त्याचं कारण असं आहे की मुंबई महानगरपालिका के पूर्व विभागाने मला वाटतं दोन जून दोन हजार पंचवीसला एस आर एला कळवलं की ह्या शौचालयाच्या बाबतीत निष्कासनाची कारवाई करण्यासंदर्भात एस आर एने ही जबाबदारी संपूर्ण एस आर ए प्राधिकरण असल्यामुळे, नियोजन प्राधिकरण असल्यामुळे ही जबाबदारी संपूर्ण एस आर एच्या माध्यमातून विकासकाची आहे. तर बी एम सीचा याच्यात संबंधच येत नाही. जर काही त्या ठिकाणी दुर्घटना घडली त्याला सर्वस्वी जबाबदार तो विकासक आहे.
त्याच्यामुळे बीएमसीचा पार्टच आहे, पत्र दिले, माझ्याकडे पत्र आहेत दोन्ही पण, की ह्या ठिकाणी ही जी पत्र बीएमसीने पत्र दिलेलं आहे आणि त्यानंतर एस आर एने त्याला उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये एस आर एने म्हटलंय की त्या ठिकाणी कुठलाही अपघात होणार नाही, लोकांची गैरसोय होणार नाही, तुम्ही त्याची व्यवस्था करा आणि त्यामध्ये पुढची कारवाई करा, असं सरळ म्हटलेलं आहे. तर बीएमसीचा संबंध येतो कुठे? आणि मला वाटतं एका अधिकाऱ्याची जबाबदारी असताना सुद्धा दुसऱ्या अधिकाऱ्याला तिथे पाठवायचं आणि ते डेमोलिशन करण्याची कारवाई सक्सेस करण्याची, म्हणजे हे कुठलं तंत्र आहे, मला हेच कळत नाही. हे अत्यंत महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
शेवटी हरिनगरच्या रहिवाशांसाठी आपण दिलास काय दिलासा द्याल?
हरिनगरच्या रहिवाशांना त्यांचे जे काही एकशे पंचवीस लोक अजून बेघर आहेत त्यांना त्यांचं हक्काचं घर मिळणं आणि ज्यांचं नियमाप्रमाणे भाडं बाकी थकीत आहे ते भाडं मिळवून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांचा हक्क त्यांना मिळवून देणार. आणि त्याचबरोबर विकासक चांगल्या पद्धतीने काम करत असेल आणि ह्या सगळ्या गोष्टीला जुळून करत विकासाला सहकार्य लोकांकडून मिळवायला पाहिजे की आपण सगळ्यांनी करायला पाहिजे, ते देखील करायला पाहिजे. परंतु दादागिरी, दडपशाही आणि कायद्याचा धाक दाखवून जर असे प्रकार कुठले होत असतील ते कुठल्याही प्रकारे खपवून घेतले जाणार नाहीत.
धन्यवाद.